जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश पुन्हा एकदा हादरला आहे. या हल्ल्यात आपल्या 26 निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यानंतर संपूर्ण भारतात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर केंद्र सरकारने पाकिस्तान विरोधात अतिशय कठोर भूमिका घेतली असून अनेक कठोर पावले उचलली आहेत. पाकिस्तानी दूतावास आणि सिंधू पाणी करार रद्द करण्याबरोबरच पाकिस्तानच्या नागरिकांना भारतात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. पण या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अनेकांच्या मनात एक गंभीर प्रश्न उभा राहिला आहे, तो म्हणजे जर भारत आणि पाकिस्तान यांच्यात उद्याच युद्ध झाले तर जगातील नेमके कोणते देश कोणाच्या बाजूने उभे राहतील, भारताला कोणत्या देशाचा पाठिंबा मिळू शकतो, तसेच पाकिस्तानला कोणाकडून संभाव्य मदत मिळू शकते? या गुंतागुंतीच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओच्या सुरुवातीला समजून घेऊ की भारत आणि पाकिस्तान यांच्यात यापूर्वी झालेल्या चार युद्धांमध्ये नेमकं कोण कोणाच्या बाजूने उभे राहिलं होतं. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आतापर्यंत चार मोठे युद्ध झालेले आहेत. त्यामध्ये 1947चे पहिले काश्मीर युद्ध, त्यानंतर पाकिस्तानच्या ऑपरेशन जिब्राल्टर नंतर सुरू झालेले 1965चे भारत पाकिस्तान युद्ध, त्यानंतर 1971चे बांगलादेशी मुक्तियुद्ध, त्यानंतर 1999चे कारगिल युद्ध, असे ही चार मोठी युद्ध आहेत. 1947च्या युद्धावेळी आंतरराष्ट्रीय स्तरावर फारसे स्पष्ट गत नव्हते, पण संयुक्त राष्ट्रसंघाने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. 1965च्या युद्धावेळी अमेरिका आणि ब्रिटनने दोन्ही देशांना शस्त्रपुरवठा थांबवला होता. तसेच चीनने पाकिस्तानला पाठिंबा जाहीर केला होता. तर सोव्हिएत युनियनने म्हणजेच आताच्या रशियाने शांततेसाठी मध्यस्थी केली होती. 1971च्या युद्धात रशिया भारताच्या बाजूने मजबूतीने उभा राहिला होता, तर अमेरिका आणि चीनने पाकिस्तानला राजकीय आणि लष्करी पाठिंबा दिला होता. या युद्धामध्ये अमेरिकेने तर भारताच्या विरोधात बंगालच्या उपसागरात अणुबॉम्ब असलेले 7वे आरमार पाठवले होते, पण रशियाच्या हस्तक्षेपामुळे परिस्थिती चिघळली नाही. त्यानंतर 1999च्या कारगिल युद्धावेळी मात्र अमेरिकेसह रशिया, इस्रायल, फ्रान्स, ब्रिटन या प्रमुख देशांनी पाकिस्तानवर घुसखोरी थांबवण्यासाठी आणि सैन्य माघारी घेण्यासाठी दबाव टाकला होता. या युद्धावेळी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या भूमिकेला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला होता. आता समजून घेऊ की जर आपले उद्याच पाकिस्तान सोबत युद्ध झाले तर भारताला नेमका कोणाकोणाचा पाठिंबा मिळू शकतो. भारताला पाठिंबा देणारा पहिला देश असेल तो म्हणजे आपला मित्र राष्ट्र रशिया. रशिया हा भारताचा सर्वात जुना आणि विश्वासार्ह मित्र म्हणून राहिला आहे आणि संरक्षण क्षेत्रातून त्यांचे संबंध खूप मजबूत आहेत. त्यानंतर अमेरिकेसोबत भारताचे संरक्षण आणि आर्थिक संबंध मजबूत होत आहेत. अमेरिका दहशतवादाविरोधात भारताच्या भूमिकेला पाठिंबा देऊ शकतो, पण दोन्ही देशांमधील युद्ध वाढू नये यासाठी तो शांततेसाठी आणि चर्चेसाठी दबाव टाकू शकतो. तसेच भारत आणि फ्रान्समध्ये संरक्षण आणि एरोस्पेस सेक्टरमध्ये काम सुरू आहे. अशावेळी फ्रान्सकडून भारताला संपूर्ण समर्थन मिळणे निश्चितच आहे. भारत आणि इस्रायलमध्ये सायबर सुरक्षा, डिफेन्स आणि अँटी टेरर ऑपरेशन्समध्ये सहकार्य सुरू आहे. त्यामुळे इस्रायल फक्त भारताचं समर्थनच करणार नाही, तर गरज पडल्यास आवश्यक ती टेक्नॉलॉजी सुद्धा देऊ शकतो.
याशिवाय जपान, ब्रिटन, ऑस्ट्रेलिया यासारखे अनेक देश भारताच्या बाजूने उभे राहू शकतात, कारण भारताची वाढती जागतिक शक्ती आणि आंतरराष्ट्रीय संबंध अतिशय मजबूत आहेत. दुसरीकडे पाकिस्तानबद्दल बोलायचं झाल्यास चीन आणि काही इस्लामिक देशांकडून मदत मिळण्याची शक्यता आहे. चीन हा पाकिस्तानचा सर्वात जुना आणि घनिष्ठ मित्र राहिला आहे. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळे त्यांचे आर्थिक संबंध खूप मजबूत आहेत. चीन भारताचा वाढता प्रभाव कमी करण्यासाठी पाकिस्तानला पाठिंबा देऊ शकतो. याशिवाय ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉर्पोरेशन मधील तुर्की, सौदी अरेबिया यासारखे देश धार्मिक आधारावर पाकिस्तानला पाठिंबा देऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झाल्यास हे देश खरंच भारताच्या बाजूने उभे राहतील का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.